पाथरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं शनिवार रोजी पाथरी येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या निवडणूक प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानात करण्यात आले होते. या दरम्यान युवा नेते जुनेद भैया यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी माजी आमदार बाबाजानी दुरानी यांनी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा भव्य सत्कार केला. यावेळी सपकाळ म्हणाले की आपल्या भाषणात म्हणाले, महायुती सरकार मतपेटीतून मतचोरी करत आहे, त्यांना नगरपालिकेत जनतेने धडा शिकवण्याची गरज आहे, असे मत सपकाळ यांनी मांडले असून यावेळी व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती म्हणून प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार बाबाजानी दुरानी, माजी खासदार तुकारामजी रेंगे पाटील, माजी आमदार सुरेश देशमुख, बाळासाहेब देशमुख, काँग्रेस शहराध्यक्ष नदीम इनामदार, भगवान वाघमारे, नासेर खान, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जुनेद खान तसेच पाथरी नगर परिषदेच्या निवडणुकीत उभे असलेले नवनिर्वाचित उमेदवार आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या दरम्यान बोलताना प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की ही सभा प्रचाराचे नारळ फोडायची नसून ही विजयाची सभा आहे. आज संपन्न झालेल्या सभेस पाथरी शहरातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी नगर न्यूजसाठी राजू खर्डेसह देवीदास खरात.
देखील संपन्न होऊ देत नाही. म्हणजे एकीकडे मतचोरी असताना दुसरीकडे आता धमकी देऊन ते ज्या पद्धतीने निवडणुका कॅप्चर करत आहे याचा अर्थ स्पष्ट आहे की मतचोरीच नव्हे तर हा मतचोरीचा हा दुसरा अध्याय महाराष्ट्राच्या समोर आलेला आहे आणि लोकशाही गुंडाळून ठेवण्याच्या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न सुरू केले. ही अजितदादांची दादागिरी आहे. महाराष्ट्रात सुरू आहे तेच दुर्दैवाने पाथरीत होत आहे आणि साईबाबांच्या भूमीत हे होत असताना आमचा एवढाच या निमित्तानं नागरिकांना आहे की श्रद्धा आणि सबुरीची आता परिसीमा ही भारतीय जनता पक्ष बघत आहे आणि हा जुलम आणि अन्याय हा अति झाला. रावणालाही एवढा अहंकार नव्हता जेवढा अहंकार आज भारतीय जनता पार्टी दाखवत आहे. भारतीय जनता पक्ष दोन्ही त्यांच्या मित्रांना गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार एकोणतीसला या दोघांनाही बाहेरचा रस्ता दाखवून भारतीय जनता पक्ष स्वतंत्र महाराष्ट्रात लढेल त्याचीही नांदी आहे.